डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे प्राध्यापक आशालता कांबळे यांचे हिंदू कोड बिल आणि स्त्रियांची आजची परिस्थिती या विषयावर व्याख्यान संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बीड शहर 2024च्या वतीने दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी रात्री 8 वाजल्याच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे प्राध्यापक आशालता कांबळे यांचे हिंदू कोड बिल आणि स्त्रियांची आजची परिस्थिती या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिबा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, माता महाप्रजापती माता रमाई आणि बुद्ध फुले आंबेडकर या विचारधारेमध्ये आदर्श असणाऱ्या सर्वच महापुरुषांना आणि महान स्त्रियांना मी प्रथम अभिवादन करते. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती बीड यांच्या वतीने एक मोठा, मला वाटतं काहीतरी 6 एक दिवसांचा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भरगच्च कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. खूप मला आनंद वाटतोय इथे मी उपस्थित राहते त्याचा. या वर्षीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा माननीय अरुणाताई आठवले, आत्ताच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राध्यापक छायाताई होसे, मंचावर उपस्थित असलेल्या मीनाक्षीताई, लताताई, सुनंदाताई, मनीषाताई आहे तिथे. मनीषाताईंची आणि आमची जुनी मैत्री आहे. आताच त्यांची ओळख करून देताना शैलजाताई म्हणाल्या की ती बीडची तोफ आहे म्हणून. मला वाटतं बीडमध्ये बऱ्याच तोफ आहेत. अरुणाताईंना आता मी ऐकलं आणि तेव्हा मला वाटत होतं की अरे हे सगळं आमच्या मनीषाताईंचं हे सगळं तोफ असण्याचा गुणधर्म हा सगळा पसरलेला आहे अख्ख्या बीडमध्ये. कितीतरी अभिमान वाटतो या सगळ्याचा. संचलन करत आहेत शैलजाताई आणि या ताईंचं नाव अनिताताई.
मंच इतका छान सगळ्या आमच्या भीमाच्या लेकीने, बुद्ध भीमाच्या लेकीने मंच सजलाय. याच्यापेक्षा अजून दुसरा कोणता पुरावा पाहिजे आंबेडकरी चळवळीने काय दिलंय आपल्याला त्याचा? हा जिता जागता पुरावा आहे. हे चित्र फार फार रेअर सापडतं की जिथे महिलांना पूर्णपणे प्राधान्य दिलं जातं. एखादा कार्यक्रम हा पूर्णपणे महिलांच्या हाती विश्वासाने सोपवला जातो. आणि इतकंच नाही तर बाबा पुरुष आमचे बंधू तो कार्यक्रम ऐकण्यासाठी शिस्तीत बसलेले असतात. नाहीतर जनरली कसं असतं, आता चला बाबा ते बायकांचं काहीतरी चाललेलं आहे तर बायका तिकडे जाऊ दे, त्या राहू दे उपस्थित, तर असं नाही दिसत आहे. कितीतरी बंधू आहेत आमचे इथे बसलेले. म्हणजे जसा वारसा आहे ज्योतिराव फुलेंच्या चळवळीचा की अनेकदा ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाईंचं नेतृत्व मान्य केलेलं आहे. दोन चार प्रसंग असे आहेत की तिथे त्यांनी सावित्रीबाईंचं नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि सावित्रीबाईंच्या नेतृत्वाखाली त्यांनी काम केलेलं आहे. तसं इथे सुद्धा आपल्याला दिसत आहे की महिलांच्या नेतृत्वाखाली काम करायला काही आमच्या पुरुषांना कमीपणा वाटत नाही. आणि या आंबेडकरी चळवळीतले आमचे बंधू कसे असतात त्याचे एक म्हणजे मी नेहमीच कुठे फेसबुकवर मांडताना किंवा लिखाण करताना कुठल्या आर्टिकलमध्ये किंवा बोलताना सातत्याने बोलत असते की आंबेडकरी चळवळीतले आमचे जे भाऊ आहेत त्यांच्या सहवासामध्ये आंबेडकरी चळवळीतल्या स्त्रियांना नेहमी सुरक्षित वाटतं.